नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती देत आहो. मी माझ्या एक माझा मित्र आहे, ज्यांना ID बनवून मी न्यूट्रिशन मागून दिलं होतं. त्या माझ्या मित्रांनी 2 महिने सतत ID बनवून न्यूट्रिशन घेतलं आहे. त्यानंतर त्याच्या एका नातेवाईकाने त्यांना ऑनलाईन न्यूट्रिशन मागून दिलं. मी त्याच्या घरी गेलो असता आज मला ते ऑनलाईन न्यूट्रिशन आणि आपलं जे ID बनवून बोलवलेलं न्यूट्रिशन यामधला मी फरक बघितला आणि त्याच्याकडले ते डबे मला डाऊटफुल वाटल्यामुळे ते मी घरी घेऊन आलो आणि माझ्याकडले जे ID बनवून बोलवलेले जे न्यूट्रिशन आहे ते आणि ते मी दोघांमधला जो फरक आहे तुम्हाला आज सांगतोय. बघा, हे त्यांच्याकडलं अफ्रेश आहे. या अफ्रेशला इथं तीन पानाचं चित्र नाही आहे आणि आपल्याकडलं ID बनवून घेतलेलं अफ्रेश आहे, इथं तीन पानाचं चित्र आहे. यामध्ये हे जे पेज आहे हे खालीवर चिपकवलेलं आहे आणि इथे एक टेप मारलेला आहे जेणेकरून हे निघू नये. त्यानंतर आपल्याकडलं जे न्यूट्रिशन आहे, जे ID बनवून आपण बोलवतो आहे, त्याला प्रॉपर वेनी इथे लावलेलं आहे. इथे कोणत्याच प्रकारचा टेप नाही, याला तीन पेज आहे. म्हणजे याच्यावरून हे लक्षात येते की हे ओरिजिनल न्यूट्रिशन आहे, हे ऑनलाईन फ्लिपकार्ट ॲमेझॉनवरून घेतलेलं न्यूट्रिशन आहे. आणि आपली जे कंपनी आहे इथं सरळ लिहिते की ही जे आहे nutrition unauthorised seller selling e commerce platform, हे आम्ही कोणत्याच ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर विकत नाही. त्यामुळे असल्या प्रकारचं न्यूट्रिशन घेऊन, घातक न्यूट्रिशन घेऊन तुम्ही स्वतःला खराब करू नका. तुमचा रिझल्ट निघायच्या जागी तुम्हाला इतर आजार होतील. त्यामुळे हे ऑनलाईन फ्लिपकार्ट ॲमेझॉनवरून घेतलेलं न्यूट्रिशन तुम्ही घेऊ नये. त्यानंतर मी एक हा जो फॉर्म्युला वनचा डब्बा आहे, या फॉर्म्युला वनचा डब्याला पण इथं चिपकवला गेला होतं टेपनी. ते बघितलं मी. मी म्हटलं मी तर असा कधीच डब्बा बघितला नाही ज्याला अशा प्रकारे चिपकवले जाते. त्यानंतर मला इथं तीन पानाचं, तीन पेज, तीन पानं जे असते त्याचं चित्र दिसलं नाही. त्यानंतर याची वास घेतली असती, खूप घाणेरडी वास आली, खूप घाणेरडी वास आली. त्यामुळे मला याच्यावर डाऊट आला आणि मी माझ्या मित्राला सांगितलं असल्या प्रकारचे न्यूट्रिशन तुम्ही घेऊ नका. यामध्ये आपलं जे ओरिजिनल न्यूट्रिशन आहे त्यामध्ये इथं तीन पेजेस आहे. त्यानंतर याची पण एक्सपायरी डेट पण याची जवळ आलेली आहे आणि याच्यामध्ये जवळपास जवळपास हे 2026पर्यंतचं एक्सपायरी आहे. हे अशा प्रकारचं हे ओरिजिनल न्यूट्रिशन आहे. यामध्ये हे जे टेपिंग आहे हे पण प्रॉपर आहे. यामध्ये एक प्रकारचं कसल्याही प्रकारचं एक टेप लावून याला चिपकवला गेलं होतं. यावरून लक्षात येते की हे घरगुती कसं तरी बनवून याला ऑनलाईनवर टाकलं गेलं आहे. असल्या प्रकारचे न्यूट्रिशन घेऊन जर आपल्याला काही आजार होत असतील तर त्याला सिस्टम जबाबदार राहणार नाही. त्यानंतर मला प्रोटीन पावडर, हे प्रोटीन पावडर आपलं हे जे ओरिजिनल प्रोटीन पावडर जे ID बनवून घेतोय आपण, याच्यावर तीन पेजेस आहे. याला पण प्रॉपर चिपकवला गेलेला आहे, कुठेच टेपिंग नाही की. आणि हे जे न्यूट्रिशन आहे याला पुन्हा एकदा हे बघा असल्या प्रकारचा टेप लावला गेलेला आहे. हे बघा, या टेपला मी काढतोय. हे बघा, हे तुम्हाला टेप दिसेल. हे बघा, हा एक टेपनी याला असं चिपकवलेलं आहे. त्यानंतर इथे तीन पानाचं चित्र नाही हर्बल लाईफचं. तर असल्या प्रकारचे न्यूट्रिशन घेऊन स्वतःला खराब करू नये. आपली ID बनवूनच न्यूट्रिशन घ्या. ज्या प्रकारे आपण सोनं हे कधीच ऑनलाईन बोलवत नाही, तर असलं जे पोटात आपण घेणारं जे आपल्याला प्रॉपर जे न्यूट्रिशन आहे, जगातलं नंबर एकचं न्यूट्रिशन तुम्ही ऑनलाईन घेऊ नका. सोनं ज्या प्रकारे आपण घेत नाही ऑनलाईन, त्या प्रकारेच आपल्याला हे जे पोटात जाणारे जे अन्न आहे हे पण आपल्याला एक ID मार्फतच बोलवून घेणे आहे. Thank you.